सध्या नाशिक शहरात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर करण्यात आल्या असून इच्छुक उमेदवारांनी आपल्या प्रभागात प्रचारासाठी आता कंबर कसली आहे. प्रभाग क्रमांक दहा मधून भारतीय जनता पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवार असलेले महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे आणि सी ए मनोज तांबे यांनी आपल्या प्रचार पत्रकाचं आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते प्रकाशन केलं आहे. दरम्यान या पत्रक प्रकाशनाच्या वेळेस प्रमुख मान्यवर म्हणून भारतीय जनता पक्षाच्या नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे, नाशिक महानगर भाजपच्या सरचिटणीस रश्मी हिरे, ज्येष्ठ नेते रामहरी संभेराव, सातपूर मंडळ अध्यक्ष नारायण जाधव, माजी नगरसेविका माधुरी बोलकर आदींसह प्रमुख मान्यवर उपस्थित होते. दरम्यान यावेळी सी ए मनोज तांबे आणि जान्हवी तांबे यांनी प्रमुख मान्यवरांचा सत्कार केला.
देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, भारत माता की.
दरम्यान यावेळी आमदार सीमा हिरे, माजी नगरसेविका माधुरी बोलकर यांनी आपली प्रतिक्रिया अटल न्यूजकडे व्यक्त करत जान्हवी तांबे आणि मनोज तांबे यांच्या कामाचं कौतुक केलं आहे.
भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा जान्हवीताई तांबे आणि त्याचबरोबर मनोजजी तांबे यांच्या आज पत्रकाचं उद्घाटन इथे करण्यात आलेलं आहे. जान्हवीताई तांबे आणि मनोजजी तांबे हे गेल्या वर्षापासून गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम अतिशय सक्रियपणे करत आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावर भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाची सातपूरची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आत्ताच त्यांनी काही दिवसापूर्वी महिला मोर्चाची पूर्ण कार्यकारिणी जाहीर केली. अनेक महिलांचा सहभाग त्यामध्ये घेतलेला आहे. विशेष करून म्हणजे मनोजजी हे सी ए आहेत आणि त्यामुळे जे आपला अर्थ संकल्प म्हणजे बजेट जे मांडलेलं होतं किंवा जी एस टीचा जो विषय होता तो अतिशय माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण असा त्यांनी विविध कार्यकर्त्यांमध्ये, विविध मेळाव्यांमध्ये त्यांनी मांडला. त्याचबरोबर जान्हवीताईंनी देखील इथे महिलांसाठी हळदी कुंकू असेल, त्यांच्यासाठी त्यांचं कार्ड वाटप असेल, अशा विविध योजनांचे सुद्धा इथे त्यांच्या कार्यालयात त्यांनी उपक्रम घेतले. त्यामुळे सातत्यपूर्ण काही ना काही इथे उपक्रम घेणं, त्याचबरोबर नागरिकांपर्यंत पोहोचणं, त्यांच्या काही अडल्या नडल्या काही अडचणी असतील त्या सोडवणं, असं चांगलं असं काम हे दोघंही बऱ्याच वर्षापासून करत आहे आणि त्यामुळे मी त्यांना त्यांची इच्छा आहे की आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्यामध्ये त्यांना प्रतिनिधित्व करण्याची इच्छा आहे. मी सगळ्यांच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा देते, कारण सुशिक्षित, समजूतदार आणि अभ्यासू असे लोक लोकप्रतिनिधी म्हणून असणं हे अत्यंत गरजेचं आहे नाशिकच्या विकासासाठी. पुढे कुंभमेळा आहे त्यासाठी, आणि त्यामुळे आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत.
आज या ठिकाणी जान्हवी जान्हवीताईंनी खूप चांगला असा एक कार्यक्रम आयोजित केलेला होता की आज आजपासून त्यांनी प्रचाराला सुरुवात केलेली, म्हणजे त्यांचं परिचयपत्र आज ताईंनी म्हणजे पूर्ण प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक दहामधनं ताई आज उत्सुक आहेत. तर तसंच भारतीय जनता पार्टीने त्यांना एक चान्स देऊ एवढीच माझी ते भारतीय जनता पार्टी सगळ्यांना एकच सांगणं आहे की एक असा उमेदवार द्या की तो प्रभागाचा विकास करू शकतो. धन्यवाद.
आपल्या प्रभाग नंबर दहामध्ये जान्हवी मनोज तांबे हे आमचे शेजारी असून उत्स्फूर्त कार्यकर्ते आहे. प्रत्येक कार्यक्रमात त्यांची उत्स्फूर्त प्रतिसाद असतो व महिला येथील अधिकृत कार्यक्रम काही कार्यक्रम असतील ते दसरा दिवाळीमध्ये जे काही कार्यक्रम त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा भाग असतो व त्यांना आपल्या येथील प्रभागातर्फे तसेच आमच्या कॉलनीतर्फे हार्दिक शुभेच्छा. जान्हवीताई आगे बढ़ो हम तुम्हारे साथ. बस.
आज आजपासून आपल्या प्रभाग क्रमांक दहा मधून भारतीय जनता पार्टीकडून आम्ही मी व माझे पती श्री मनोज साहेबराव तांबे आम्ही दोघेही नगरसेवक पदासाठी इच्छुक आहोत आणि त्यासाठी आज आम्ही उमेदवारी अर्ज देखील सबमिट केलेला आहे.
दरम्यान यावेळी भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा जान्हवी तांबे यांनी देखील आपली प्रतिक्रिया अटल न्यूजकडे व्यक्त केली आहे.
त्यासोबतच आज सोमप्रदोष आहे, सोमवार आहे आणि या मुहूर्तावरच आम्ही आज आमचं परिचय पत्रक वाटपची सुरुवात केलेली आहे. आणि चार ते पाच वर्ष झाले महिलासाठी दांडियापासून ते अनेक छोटे मोठे उप उपक्रम हळदी कुंकू असो तसं परिचय पत्रकामध्ये आम्ही नमूद केलेलं आहे. असे भरपूर सारे उपक्रम आम्ही चार पाच वर्षामध्ये घेतले आहे आणि भारतीय जनता पार्टी या पक्षाने पण आम्हाला खूप चांगला सपोर्ट केलेला आहे. आपल्या लाडक्या आमदार सीमाताई असो, आपल्या लाडक्या नगरसेविका माधुरीताई असो आणि आपले ज्येष्ठ कार्यकर्ते आणि सगळेच कार्यकर्ते त्यांनी सगळ्यांनीच आम्हाला खूप असा सपोर्ट केलेला आहे. तर हे सगळं या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज हे जे पत्रकाची सुरुवात केलेली आहे, याचं वाट वाटप हे सुरू डोअर टू डोअर जाऊन आम्ही याची सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यांच्या आशीर्वादाची मला खूप खूप गरज आहे. आप आम आपल्या आप आमचा पक्ष आमच्या पाठीशी आहेच, पण आम्हाला एक संधी द्यावी अशी आमची मनापासून इच्छा आहे. संधी मिळाली तर त्या संधीचा नक्कीच आम्ही सोनं करू. धन्यवाद.
दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी सुभाष खुंबाडे, निलेश जोशी, गौरव बोडके, संजय राऊत, हेमंत नागरे, भगवान काकड, किरण देशमुख, स्वाती कोठावदे, सोनाली चांदणे, कल्पना विनिता पाटील, प्रतिभा जेवडे, योगिता देशमुख, बाबूराव भोर, लक्ष्मण खालकर, गणेश बाचल, राहुल महाल्ले आदींसह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ठेपले, अटल न्यूज, सातपूर.